नमस्कार. आता नैनाचं सगळं नाटक सगळ्यांसमोर उघड झालेलं असतं, त्यामुळे सर्वजण हादरतात. आबा तर खालीच कोसळतात. तेव्हा सरोज म्हणते, बघितलं ना, या खऱ्यांच्या सगळ्याच मुली खोटारड्या आहेत. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होते की या खऱ्यांच्या मुलींना आपल्या घरात घेऊ नका, पण आबा तुम्हीच या कलाला एवढा जीव लावलात, शेवटी काय केलं यांनी, बघितलं ना, फसवलं आहे आपल्याला. तेव्हा आबा म्हणतात, सरोज शांत हो, यात कलाची काही चूक नाहीये. कला बोलली ना नैना खोटं बोलते म्हणून, आणि मला खात्री आहे कला असं तिला कधीच करायला सांगणार नाही, ती खोटं बोलते. तेव्हा संगीता पुढे येते आणि नैनाचं थोबाड फोडते आणि म्हणते, कशी मुलगी असशील ग तू, काय करू मी तुझं, तुझा संसार मोडतोय म्हणून तू आता तुझ्या सख्या बहिणीचा संसार मोडायला निघालीस, खोटा आरोप करते तिच्यावर. माझी कला कधी असं करायला तुला सांगणारच नाही. तू असं करू शकतेस पण ती कधीच करणार नाही. आणि ती अजून 3-4 कानाखाली मारते आणि रडत असते. कला जाऊन आपल्या आईला सावरते. काजल देखील खूपच घाबरलेली असते. तेव्हा सरोज म्हणते, बंद करा, बंद करा तुमची ही सगळी खऱ्यांची नाटकं, आणि आत्ताच्या आत्ता सगळ्या खऱ्यांनी माझ्या घरातून चालते व्हा, कुणीही इथे थांबायचं नाही, कोणत्याच खऱ्यांची आमचा संबंध नसेल. ते ऐकून आता मात्र कला हादरून जाते. अद्वैतला आणि आबांना देखील धक्का बसतो, सोहमला सुद्धा धक्का बसतो. काय करावं ते समजत नाही. सरोज म्हणते, चला निघा इथून. तेव्हा राहुल म्हणतो, ए नैना चल, तुझा आणि माझा इथून काहीही संबंध नाही, मी आता तुला डिवोर्स देणार आहे, उद्याच्या उद्या मी तुझ्या तोंडावर डिवोर्स पेपर आणून फेकतो. आता मात्र नैना हादरून जाते, काय करावं ते समजत नाही, कारण आता इथून पुढे तिला तो ऐशोआराम उपभोगायला मिळणार नाही. संगीता म्हणते, नैना मी तुला माझ्या घरात देखील थारा करणार नाही, असली मुलगी माझ्यासाठी मेली, तू माझी कधी मुलगी नव्हतीच असं मी मानेन, मला फक्त 2च मुली आहेत. आणि संगीता काजलचा हात पकडून तिला घेऊन जात असते. तेव्हा लगेच सरोज म्हणते, थांबा, कुठे निघालात? अहो एकच मुलगी नाही, तुमच्या अजून 2 मुली इथे बाकी आहेत, त्यांना सुद्धा घेऊन जा, कारण तुमचा आणि आमचा आता काही संबंध नाही. अशा खोटारड्या फसव्या माणसांशी आम्हाला कोणता संबंध ठेवायचा नाही. तेव्हा कला अद्वैतकडे बघते. अद्वैत म्हणतो, आई थांब, काय करतेस तू हे? अगं नैना चुकीची वागली म्हणून त्याची शिक्षा तू कलाला का देतेस? यात या खरेचा काहीही दोष नाहीये, खरे कुठेही जाणार नाही, या नैनाला हाकलून दे इथून, पण खरे नाही जाणार. तेव्हा आबा म्हणतात, हो सरोज, अद्वैत बरोबर बोलतोय, यात कलाची काहीच चूक नाहीये, तू तिला का मध्ये ओढतेस? तेव्हा सरोज म्हणतोय, असं कसं? आता या नैनाने काय केलं बघितलं ना, आता बाहेर कळलं चांदेकरांची सून प्रेग्नेंट नाहीच आहे, ती खोटं बोलली, तिने नाटक केलं, तर आपल्या चांदेकरांच्या नावाला बट्टा लागेल, सगळी लोकं आपल्यावर हसतील. आणि ही कलासुद्धा तिचीच बहीण आहे, हिने उद्यासुद्धा आपल्याला फसवलं आणि बट्टा लावून पळून गेली तर काय करायचं आपण? आपली चांदेकरांचंच नावच खराब होणार आहे. अद्वैत वेळीच सावध हो आणि आत्ताच्या आत्ता हिला देखील बाहेर काढ.
तेव्हा अद्वैत जोरात ओरडतो, आई थांब, स्टॉप it. अगं काय चाललंय तुझं हे? खरे कुठेही जाणार नाही. अद्वैत आपली बाजू घेतोय हे बघून कलाला बरं वाटतं आणि कला प्रेमाने अद्वैतकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.